आमची एकच मागणी आहे बा, आमदार सुरेश अण्णा धस यांना बीडचं मंत्री करून पालकमंत्रीपद द्यावं, ही आमची मागणी. माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची अशी मागणी आहे. बा, अण्णा असा एक आमदार माणूस आहे. आमदार तर आता सरेच असे सरे निवडून आले ते, अण्णा बी चांगल्या फरका निवडून आले ते, पाचव्यांदा निवडून आले ते. यांना पालकमंत्री पूर्ण बीड जिल्ह्याचं करण्यात यावं, कारण का तळागाळातून काम करणारा माणूस आहे, शेवटच्या घटकापर्यंत माणूस पोहोचणार आहे. असं आम्ही म्हणत नाही की बुवा त्यांनाच का करावं, कारण त्याची कारण तसे आहेत. आता बाकीच्या बी देऊन बघितले ना, त्यांनी सरला दिले ना, आता यांचा बी नंबर लागू ना बीड जिल्ह्यात, काय अडचण नाही.
कोणाकडे मागणी तुमची?
मुख्यमंत्र्याकडे, देवेंद्र फडणवीसकडे.
काय मागणी?
हो, अण्णाला बीडचं पालकमंत्री करावं म्हणून.
परंतु तुम्ही म्हणलात बाकीच्यांना पण देऊन बघितलं.
हो, नाही दिले ना.
बाकीच्यांना दिलं, त्यांनी तसे काम केले नाहीत का मंत्रिपद दिले?
नाही नाही, कामं त्यांनी बी केलेत, नाही असं नाही, पण आता यांचा बी नंबर लागायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? आता त्यांची बारी झाली, यांचा बी हा बीड जिल्ह्यात आहे. आता बीड जिल्ह्यात दोनच जागा आहेत कोणाला, भाजपला, त्यापैकी एक जागेला ही जागा लय फरक निवडून आलीत ना, त्याच्यामुळे मग यांचा नंबर 100% लागायलाच पाहिजे.
कोणतं मंत्रिपद भेटावं अशी तुमची इच्छा आहे सुरेश अण्णांना?
त्यांना कॅबिनेट मंत्रीपद भेटून बीडचं पालकमंत्रीपद भेटलं पाहिजे.
ओके.